सोलापूर डिजिटल मीडिया पत्रकार संघातील सर्व पत्रकार म्हणून माझा नमस्कार मी इलियासी दिल्ली सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्स आयोजित जागर स्वातंत्र्याचा वक्तृत्व स्पर्धा दोन हजार चोवीस चा कन्व्हेनर आणि त्याचबरोबर माझ्यासोबत आहेत स्पर्धा समितीचे सदस्य कॉम्रेड अखिल शेख आणि त्याचबरोबर दुसरे सदस्य कॉम्रेड असे पठाण स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच चौदा ऑगस्ट रोजी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीने जागर स्वातंत्र्याचा वक्तृत्व स्पर्धा दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे ही स्पर्धा सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी आहे विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्याचा विकास व्हावा त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी त्यांना भाषण करण्याची कला अवगत व्हावी आणि त्याचबरोबर अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या माध्यमातून त्यांना व्यक्त होता यावं या उद्देशानं सेंटर ऑफ मिन ट्रेड युनियनच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे यामध्ये वक्तृत्व स्पर्धेचे आपण प्रामुख्याने विषय ठेवलेले आहे ते विषय असे आहेत मार्क्स आणि भगतसिंग यांच्या संकल्पनेतील व्यवस्था शैक्षणिक धोरण आणि वाढती बेरोजगारी स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवाद संविधान आणि डॉ बाबासाहेब आंबेडकर प्रसार माध्यमांचे राजकारण लोकशाही पुढील आव्हान आरक्षणाचा सामाजिक आक्रोश धर्मनिरपेक्ष भारतातलं वास्तव आणि आंदोलने भारतीय लोकशाहीला नवसंजीवनी नवसंजीवनी देतील का असे एकूण आठ विषय आपण दिलेले आणि यासाठी आपण जे विजेते स्पर्धक आहेत त्यांच्यासाठी प्रथम क्रमांकासाठी कर अकरा हजार रुपयाचं रोख पारितोषिक आणि त्याचबरोबर आकर्षक चिन्ह द्वितीय क्रमांकासाठी कर सात हजार रुपये रोख आणि आकर्षक चिन्ह तृतीय क्रमांकासाठी कर पाच हजार रुपये रोख आणि आकर्षक चिन्ह उत्तेजनाथ एक तीन हजार रुपये रोख आणि आकर्षक चिन्ह आणि त्याचबरोबर उत्तेजना दोन तीन हजार रुपये रोख आकर्षक स्मृती चिन्ह असं एकूण एकोणतीस हजारच आहे सगळ्यांना आणि प्रवेशिका स्वीकारण्याची अंतिम तारीख आहे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस उद्यापासून प्रवेशिका देण्याचे म्हणजे जे आहे प्रोसेस ते सुरू होईल आणि प्रवेशिका मिळण्याचं ठिकाण आहे सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनचं मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर सोलापूर फी वगैरे आहे काय निशुल्क विनामूल्य स्पर्धकांना प्रवेश घेता येईल त्याच्यामध्ये पुरस्कार कोणाच्या हातनं वितरण होणार काय पुरस्काराचं वितरण जे आहे अजून त्याचे म्हणजे ते समितीपासून ठरवलेलं नाही येत्या काही काळामध्ये ते ठरवण्यात येतील म्हणजे प्रमुख कोण असतील कोणाच्या शुभ असते होईल सुरुवातीला आपण याचे पत्रकार परिषद घेतो की जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याकडे विद्यार्थी यायला पाहिजे त्याच्यासाठी आपण पत्रकार परिषद घेतो स्पर्धेचं निकाल त्या दिवशी चौदा तारखेला स्पर्धा संपल्यानंतर त्या दिवशी अर्धा होईल तुम्हाला ह्या विषयामधून अपेक्षित काय आहे म्हणजे स्पर्धेचे विषय जे दिले तुम्ही तीन नंबर जे आहे स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवाड आणि चार नंबर स्वा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सहा नंबर आणि सातवा नंबर था था आता स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवाद महात्मा हत्या झाली एकोणीशे अठ्ठेचाळीस महात्मा गांधी यांची विचारधारा आपल्या भारत देशामध्ये कितपत म्हणजे लोकांनी स्वीकारली आणि त्याचा अंगीकार किती लोकांनी केला आणि कशा पद्धतीने होत आहे स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवादाचा प्रसार कशा पद्धतीने झाला याच्यावर आधार आधारित स्पर्धक आपलं मत व्यक्त करतील आणि त्यानंतर संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेलं संविधान आणि सध्या काय सध्या काय चालू आहे त्याच्यावरती स्पर्धा भाष्य करतील आणि तुम्ही काय सभा ना hmm. आरक्षणाचा सा सामाजिक आक्रोश म्हणजे आरक्षण जो तो सध्या आरक्षण मागतोय धनगर समाज मराठा समाज मुस्लिम समाज असेल प्रत्येक समाज जो आहे आम्हाला आरक्षण पाहिजे एक आक्रोश समाजातून निघत आहे एक सामाजिक आक्रोश आरक्षणात फक्त या ठिकाणी मराठा समाजाचे किंवा एका विशिष्ट समाजाचा या ठिकाणी प्रश्न नाही तर भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये विविध जाती धर्माचे लोक नात आहेत तर या सर्व जाती धर्मातील लोकांना आपलं जीवनमान उंचावण्यासाठी एक त्यांचा एक आक्रोश आहे एक आम्हाला सुद्धा आरक्षण द्या तर त्याच्यावरती सुद्धा विद्यार्थी पक्ष करत दा, दा। सहा, सहा ते सात मिनिटाचा वेळ आहे सहा सहाव्या मिनिटाला बिल वाहत आहे त्याच्यानंतर त्यांनी एक बोनस पॉईंट बोनसमध्ये मिरिट पुढं देण्यात येईल एकूण सात मिनिटाचा त्याच त्याच्यासाठी वेळ भारायला